सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज या ऐतिहासिक सातारा जिल्ह्यात जिथं बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं, आज सात नोव्हेंबर हा दिवस शासनाने शाळा प्रवेश दिन म्हणून इथं सालाबादाप्रमाणे यावर्षीही साजरा करण्यात येत आहे. बार्टी या संस्थेकडून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी आज या ठिकाणी कवी संमेलनाचं आयोजन केलं, त्याबद्दल बार्टी या संस्थेचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम याचे आता सध्या आचारसंहिता लागू आहे, परंतु अशा प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम हे जास्त स्तरावर त्याचा प्रचार प्रसार होणं गरजेचं होतं खरं तर. पण प्रशासनाची उदासीनता या बाबतीत प्रकर्षाने जाणून आली की ज्या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं त्या बाबासाहेबांच्या शाळा प्रवेश दिनाला इकडे प्रशासनातील कोणी फिरकलेलं नाही. या गोष्टीच्या बाबतीत निश्चित देखील मी व्यक्त करतो. आज आमच्या आनंदाचा पारावर उरलेला नाहीये. जेवढे आलेत, जेवढे मुठभर आलेले आहेत ते निश्चित स्वरूपात बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांची चळवळ हे पुढे घेऊन जातील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जेवढे उपस्थित आहेत एवढे सर्वांचे आणि संयोजकांचे आभार मानतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.